विविध रंगी फुलांनी सजले विभागीय पुष्पदर्शन. सार्वजनिक बांधकाम, उद्याने, उपवने विभागातर्फे अदालत रोडवर जुन्या उच्च न्यायालयाच्या आवारात आयोजित पंचेचाळीसाव्या विभागीय पुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रदर्शनात गुलाब पुष्पे, मोसमी व बहुवार्षिक फुले, शोभिवंत झाडे, निवडुंग, लँडस्केप, ऑन the spot उद्यान स्पर्धा झाली आणि त्याबरोबर पुष्परचना घेण्यात आली. या स्पर्धेत नऊशे पंच्याहत्तर प्रवेशिकांची नोंदणी करण्यात आली. एकोणऐंशी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थी, उद्यानप्रेमी, नागरिक, रोपवाटिका, कारखाने, शासकीय व खाजगी संस्था यांच्यासाठी ही स्पर्धा होती.
नमस्कार. अ, छत्रपती संभाजीनगरमध्ये दरवर्षी अ, या न्यायालयीन कॅम्पसमध्ये जे पुष्प प्रदर्शन भरलं जातं त्यामध्ये अतिशय सुंदर अशा विविध आणि दुर्मिळ अशा वनस्पती आणि फुलांची झाडे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. तर अतिशय सुंदर यावर्षी सुद्धा प्रतिसाद आहे आणि मला अशी ही खंत वाटते की फक्त दोनच दिवस अ, हे प्रदर्शन भरलं जातं. जर हे दिवस वाढवले तर अनेक लोकांना त्याचा सहभाग म्हणजे त्याचा उपयोग घेता येईल किंवा त्याचा आनंद घेता येईल. तर अ, या ठिकाणी अतिशय दुर्मिळ ॲडेनियम आणि ज्या आपल्याला माहीत सुद्धा नाही आहेत अशा संकरित जे वाण आहेत त्याच्या फुलांच्या जाती या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात आणि या ठिकाणी विक्री सुद्धा हे अ, ठेवलं गेलेलं आहे.
काय नाव आपलं?
अ, माझं नाव अर्चना खोसे. मी डॉक्टर देसरडा पब्लिक स्कूलमध्ये सहशिक्षिका आहे.
पुष्प प्रदर्शनाला आलात, अं, कसं वाटतं आपल्याला आणि काय वाटतंय पुष्प प्रदर्शन बघून?
अ, नमस्कार, मी स्वाती जगताप. दरवर्षी मी पुष्प प्रदर्शनाला भेट देते, पण मला असं वाटतं की याचे अजूनही दिवस वाढवावा एखाद दुसरा तरी, कारण दोन दिवस थोडेसे घाईचे होतात आणि इथं आल्यावरती जे लाईव्ह ॲटमॉस्फिअर असतं, कारण की झाड आहे तर जीवन आहे, ही संकल्पना इथं आल्यावर अगदी सत्यात उतरल्यासारखी वाटते आणि खूप सुंदर वातावरण इथं ते निर्माण करतात. Thank you. आता मी दरवर्षी जेव्हा इथून घेते, जसं सदाफुलींचे इतके वेगवेगळे कलर्स इथे मिळायला भेटतात. अं, त्याच्यानंतर वे जे झाडं आपल्याला रेग्युलर याच्यामध्ये मिळत नाही आणि दर पण अतिशय स्वस्त आहे. त्याच्यामुळे आपल्या घराला जर एक लाईफनेस आणायचं असेल, एक अ, छान आ- आ- वातावरण घरामध्ये निर्माण करायचं असेल, तर आपण सगळ्यांनी नक्कीच इथं भेट द्यावी असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.